नमस्कार मित्रांनो, तर आज बघा सकाळी एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आज आपण जाणार आहोत विरार ईस्ट मधील मंदारेश्वर महागणपतीच्या इथे. तर हे गणपती नारंगी फाट्याच्या इथे आहे आणि खूप फेमस गणपती आहे, लँडमार्क आहे Ganpati mandir म्हणून. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे ती वाढवायची आहे. तर चला माझ्याबरोबर गणपती बाप्पाकडे. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत विरार ईस्ट मधील गणपती मंदिराजवळ. हे मंदिर नारंगी फाट्याला आहे, गणेश मंदिर. तर इथे गणपती बाप्पाचे म्हणजे मंदिराचे पुजारी आहेत, ते आपल्याला मंदिराबद्दल सखोल माहिती सांगतील. या पुढे.
या गणपती मंदिराचं नाव आहे मंदारेश्वर महागणपती मंदिर. या ठिकाणी पहिला साधा उत्सव बनत होता, नंतर या ठिकाणी गणपतीचं मंदिर बनलं. या मंदिराला नाव दिलं श्री मंदारेश्वर महागणपती मंदिर. दरवर्षी या मंदिराचा एक माघी उत्सव, गणेश उत्सव होतो. भरपूर प्रमाणात लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात. हजारो लाखोंची संख्या असते आणि भरपूर या ठिकाणी महाआरती, भंडारा, महाप्रसाद, अनेक प्रकारचे भजन, कीर्तन असे कार्यक्रम राबवले जातात. त्या विश्वस्त मंडळाकडून या मंदिराची सर्व देखभाल होते आणि या परिसरात जुनं जवळजवळ 47-48 वर्ष या मंदिराला झाली आहे. विश्वस्त मंडळ हे सर्व कार्यक्रम राबवतं. श्री नरेंद्र पाटील, प्रवीण भोगले असे विश्वस्त मंडळातील नावे आहेत. या ठिकाणी हे सर्व उत्कृष्ट कार्यक्रम करतात. याच मंदिराच्या बाजूला या मंडळाच्या लोकांनी म्हणजे विरारचा महाराजा असा एक उत्सव केलेला आहे. विरारचा महाराजा या सर्व परिसरामध्ये पूर्ण फेमस झालेला आहे. त्यापूर्वी पण या मंदिरापासून आतमध्ये दहीहंडी प्रोग्राम करत होते. अशा प्रकारचे उत्तम उत्कृष्ट कार्यक्रम करतात. भाविक या ठिकाणी येतात. या गणपतीच्या मंदिरात येऊन अनेक प्रकारचे देव लोक नवस बोलतात आणि देव या ठिकाणी लोकांना नवसाला पावतो. मंदारेश्वर महागणपती मंदिर खरोखरच जुने आणि प्रसिद्ध आहे. या ठिकाणी लोकांची इच्छा पूर्ण होते आणि या ठिकाणी मी 25 ते 30 वर्षापासून कार्यरत आहे. माझे नाव देशमुख महाराज.
तर बघा तुम्ही, आपल्या पुजाऱ्यांनी मंदिराबद्दल सखोल माहिती सांगितलेली आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पाच्या एका बाजूला श्री भोलेनाथ म्हणजे महादेवाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला देवीची मूर्ती आहे. मंदिराचं वातावरण अतिशय आध्यात्मिक आणि भक्तिमय असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. बाप्पाला गोल प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिराच्या आतून गोल जागा ठेवलेली आहे. त्या जागेतून तुम्ही बाप्पाला गोल प्रदक्षिणा घालू शकतात. हे मंदिर मेन चौकात असल्यामुळे अनेक भाविक या मंदिराला रोज भेट देत असतात. मंदिराच्याच बाजूला पूजा भंडार आणि फुलहारांचे दुकान आहे. तर तेथे तुम्ही बाप्पासाठी फुलहारही घेऊ शकतात आणि पूजेचे सामानही घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण विरार ईस्टमधील श्री मंदारेश्वर महागणपतीबद्दल श्री देशमुख महाराजांकडून मंदिराबद्दल सखोल माहिती जाणून घेतली. अशा प्रकारे बाप्पाचं दर्शन घेऊन मी बाहेर निघतच होतो तर जोरजोरात पाऊस पडायला लागला. मग विचार केला की थोडा वेळ मंदिरातच बसूया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. मग मी थोडा वेळ मंदिरातच बसलो.
तर तुम्ही पण या मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप पॉझिटिव्ह वाईब देतात आणि इकडे आरती पण असते. तर तुम्ही येऊन गणपती बाप्पाचे दर्शन घ्या आणि आपल्या मनातील ज्या मनोकामना आहेत त्या बाप्पाला सांगा. बाप्पा तुमचं ऐकतील आणि त्या ज्या तुमच्या काही संकट असतील किंवा जे काही दुःख असतील
तर ते बाप्पा नक्की दूर करतील.
तर चला भेटूया आपण असंच नेक्स्ट Vlog मध्ये. धन्यवाद.